हरिभक्त पारायण भीमराव महाराज रुमणे यांच्या सनुषा पूनमताई ज्ञानेश्वर रुमणे यांची चेहडी खुर्द गावच्या पोलीस पाटीलपदी निवड झाली आहे. चेहडी खुर्दमध्ये यंदा पहिल्यांदाच पूनम रुमणे या पोलीस पाटील झाल्याने अनेक नातेवाईक, आप्तेष्ट तसेच चेहडीतील ग्रामस्थांनी त्यांच्या निवासस्थानी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मीनानाथ भीमराव रुमणे माझं नाव आणि आमच्या गावचे पोलीस पाटील केशव बाळकृष्ण रुमणे हे होते, आमचे चुलत भाऊ सख्खे ते. आणि आत्ता आमची भाऊजाई पूनम ज्ञानेश्वर रुमणे या आत्ता नुकत्याच पोलीस पाटील पदावर कार्यरत आहे. तर आम्ही जे आमचे बंधू, मोठे बंधू जे काम गावातले गावात पूर्ण वाद मिटवीत होते, त्याच पद्धतीनं आता आमची भाऊजाई पण गावातच पोलीस स्टेशनला कुठलाही प्रकार जाणार नाही. जे गावात वयण्याजोगतं मिटवण्याजोगतं ते आम्ही गावातच मिटवायचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी वैष्णवी रुमणे. आत्ताच आमच्या चेहडी गावच्या पोलीस पाटील माझ्या काकू सौ पूनमताई रुमणे ह्या झाल्या आहेत. याआधी आमच्या गावचे पोलीस पाटील माझेच काका केशव रुमणे हे होते, आत्ता माझ्या काकू झाल्या आहेत. ज्याप्रमाणे केशव रुमणे म्हणजेच माझे काका यांनी आमच्या गावातील पोलीस पाटील या पदावर अतिशय छान कार्य केले, तसेच कार्य माझ्या काकू करतील अशी आम्हा सगळ्या रुमणे कुटुंबाला खात्री आहे आणि त्या त्यांच्या कार्यावर नेहमी तत्पर राहतील, आम्हाला याची खात्री आहे. त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
माझं नाव पूनम ज्ञानेश्वर रुमणे. मी आताच पोलीस पाटील पदावर नियुक्त झालेली आहे. याच्या अगोदर माझेवाले बाया केशव बाळकृष्ण रुमणे हे होते, त्यांनी जी कार्य केलं गावामध्ये, जे कायदे केले, पोलिसांपर्यंत जी हे जाऊन दिलं नाही, तशीच मी पण करील. आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सर्व गावकऱ्यांना बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.